पाण्यासाठी दोन दिवसापूर्वी महिलेचा मृत्यू झाला, तरीही अजूनही सांगली महापालिकेला जाग आली नाही. पाण्यासाठी नागरिकांचे हाल होत आहेत, तर पाईपलाईनचे काम पूर्ण करण्यासाठी महिला भीक मागून महापालिकेला पैसे देणार आहेत. सांगलीच्या शामराव नगरमध्ये पाण्यासाठी दोन दिवसापूर्वी महिलेचा मृत्यू झाला होता. या भागात पाईपलाईन फुटल्याने गेल्या पंचवीस दिवस झाले पाणी पुरवठा बंद आहे. त्यामुळे या भागाला टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. मात्र सांगली महापालिकेला अजूनही जाग आलेली नाही. शामरावनगर, हनुमाननगर, कोल्हापूर रोड वर तब्बल पंचवीस दिवस झाले पाणी नसल्याने नागरिकांचे पाण्यासाठी हाल होत आहेत. जर महापालिकेकडे पैसे नसतील तर पाईपलाईनचे काम लवकर व्हावे यासाठी महिला भीक मागून महापालिकेला पैसे देणार असल्याचे नागरिकांनी सांगितले.
सुद्धा नाही आम्हाला. आणि इथं डमक काढून ठेवलाय, बारकी मुलं बिलं पडली, त्यात काय झालं तर जबाबदार याला नगरपालिका राहणार आहे. आम्हाला पाणी आज बरोबर एक महिना झाला, शिवशक्ती कॉलनी टँकर सुद्धा येत नाही. आणि चार वेळा त्या कुंभारला फोन केला, कुंभार येत नाही, कोण नगरसेवकही कोण आम्हाला येत नाही. बाळू गोंधळ तर फिरकून बघायला आला नाही इकडं. नुसतं निवडणुकीपुरती सगळी इथं गोळा होतात, ह्याच्या आधी कोण सुद्धा येईना आम्हाला.
सांगलीच्या शामरावनगर, हनुमाननगर, कोल्हापूर रोडवरती पाण्यासाठी महिलांना रात्र आणि दिवस फिरावे लागत आहे. शिवाय या ठिकाणी महापालिकेने गटारीचा मोठा खड्डा खोदून ठेवला आहे, तो अद्यापही मुजवण्यात आला नाही. त्यामुळे जो मुख्य रस्ता आहे तो बंद झाला आहे. त्यातच पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. जर महापालिकेकडे या भागात काम करण्यासाठी पैसे नसतील तर महिला महापालिकेला भीक मागून पैसे गोळा करून देणार आहेत.
येऊन प्रशासनाच्या निदर निदर्शनाला आणून देऊन सुद्धा महापालिका प्रशासन व नगरसेवक आम्हाला वाटतं की मुद्दामून त्यांनी आम्हाला वाळीत टाकायचा प्रयत्न करत आहेत. मी पैशासाठी भांडा लागल्यात व दारूचा प्रश्न त्यांनी कायम वारंवार घेतात, पण शामराव नगरच्या पाण्याचा प्रश्न कोण घेईना. त्यामुळं मी तर म्हणतोय या इथं अलका पवार, अलका हनुमंत पवार या नगरसेविका सुद्धा इकडे कधी फिरकले नाहीत, त्या मृत्यू झाल्या त्यांच्या घरी आले नाहीत. बाळू गोंधळे आले नाहीत, राजू गवळी सुद्धा आले नाहीत आणि शकुंतला भोसले सुद्धा आले नाहीत. त्यामुळे इथल्या नगर नागरिकांना आता नगरसेवक कोण आहे हे सुद्धा माहित नाही आहे.